Hey guys, good morning and this is me. Okay, तर गाईज, आजचा जो ब्लॉगिंगचा मेन टॉपिक आहे तो संक्रांतच्या वरती होणार आहे आणि आम्ही इथून जाऊ, पतंग वगैरे घेऊ संक्रांतसाठी. आणि पहिली गोष्ट तर म्हणजे आपल्याला काही पतंग उडवता येत नाही आणि पतंग उडवणारा एकच शूटर आहे, राज आहे रे इकडे, राजने येशा. हा एक मेन शूटर आहे पतंग उडवणारा आणि हा एक राज आणि एक वेदांत. वेदांत ये इकडे काम.
इंग्लिश.
किती पैसे दिले का?
850 रुपये आणले.
किती दिले? तुझ्याकडे किती पैसे नाही पतंग उडायला, पतंग घ्यायला पैसे नाही.
फक्त शूट करायचं, नाव घ्यायचं काय?
अबे काय खेळ. अबे यार, यांच्याकडे पैसे नाही पतंग घेण्यासाठी. बघू काहीतरी जुगाड करू. Okay, bye. Okay, तर गाईज, आम्ही स्टार्ट करू, इथून जाऊ, पतंग वगैरे घेऊ, पतंगचं रेट वगैरे काढू. कसं आहे काय? हे काय? चला, गाडी काढ वेदांत.
तुझा भाऊ पतंग उडवून राहिला वरती.
हा बोल, उद्या आपली संक्रांत आहे, तर उद्या काय काय केलंय तू?
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकल.
आणि मारेच ना मग काय.
हा, ओके, स्टार्ट.
आता आमच्याकडे पाच पतंग आहे.
हा हा
पाच पतंगामध्ये काय करू काय माहिती, मांजा दोन आहे आमच्या.
हा, थोडं जवळ आहे. अच्छा, बोल.
काटा काय, बाय बाय.
अरे.
100 रुपये यायचे. उद्या पतंग आणि मांजा घेणार आहे.
हे जाऊ. याला काय कामाला लावायचं का आपल्याला सोडायला? आम्हाला कामाला लावता रे सूर्यवंशी दादा. दे रे.
काय देऊ?
चावी कुठे आहे?
अरे.
चावी त्याला लागेल ना. करू का पण?
चालू कर. नाही का रे?
आता नका चालू करू.
हे काय जे अटकून गेले मध्येच, यांची गाडी अटकून गेली आहे. मी ढकलतो. नंबर हे नंबर प्लेटचा झोल केला आहे यांनी. हे बघा, नंबर प्लेट तोडली आहे यांनी.
किती का पाहिजे?
नाही नाही नाही.
विकी दान, त्यांनी नंबर प्लेट तोडली आहे.
ओके.
अँड गाईज, फायनली आम्ही चाललोय पतंग घ्यायला. आम्ही तीन जण आहे.
अप्पोवाल्याकडे चाललोय आम्ही आता.
कोणाकडे चाललोय आपण?
अप्पोवाल्याकडे.
बॉल.
बघू आता, भरपूर घ्यायचे आहे, पण आता बघू तिथे गेल्यावर.
नाही, स्टार्ट तिथे गेल्यावर बघू आपण काय भेटतं काय नाही आम्हाला.
30 रुपयाच्या.
किती? 30ला किती?
9.
9 घेतले का?
गाडी बंद पडलेली वाटत.
बैस रे. आम्ही आता जस्ट गेलो होतो डीकेवर, तिथं बघितलं जसं पाहिलं तसं आपल्याला पतंग नाही बघितलं भेटल्या. आणि आपल्या एक एरियात आहे राळगाव नाक्यावर, तिथं बघू, तिथं चेक करू कशा कशा पतंग आहे, काय पतंग आहे. ठीक आहे.
हा विकी रॉक्स.
याला पण घे भाऊला पण घे.
ये ब्रो.
मावशी, आम्हाला अशी पतंग दे ना, तिथे एक ढगातच जायला पाहिजे, खाली यायलाच नको. ताई आहे, ताई. काय आलं तुला? आमच्या ब्लॉग मध्ये येऊन लागा, आम्ही टाकणार आहे उद्या ब्लॉग. हाय करून दे कॅमेऱ्यात.
नाही हो, खरंच व्लॉग टाकणार आहे.
माझ्या मित्राला गेले बेटा.
ते पाच वाल्या देऊन द्या, दोन चांगल्या वाल्या काढा.
ये ये इकडे.
चॅनलला लाईक करा,
ये बड़ी अच्छी बात कही आप.
सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा.
बेल आयकन
Okay, thank you.
गद्दार मित्र आहे ते, त्यांचे त्यांचे चालले गेले, मला काही घेऊन नाही गेले. अजून 2-3 पोरं आहे, त्यांना बी काही घेऊन नाही गेले. आता तुम्ही ना असं काय लाईक शेअर करत राहा, म्हणजे कसं
तू तो राम निकला रे, देव माणूस निकला रे.
मैत्री वाढेल, अजून मस्त शूटर भेटतील आम्हाला शूट करायला. गॉगल देतो किरा बाबा, गॉगल आहे हा बी घेऊन घेतला त्यांनी, मस्त लय पैसे आलाय तो बा. घ्या, एकदम कडक दिसतोय.
The next day.
Hey guys, welcome to my YouTube channel. Okay, तर गाईज तुम्हाला माझ्याकडून संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा अँड हॅपी उत्तरायण. आजचा ब्लॉग आपण घरातून स्टार्ट करू आणि वेदांती गेले असेल टेरेसवरती. वेदांती, राज, जाऊ बघू काय काय केलं आहे काय नाही त्यांनी, आणि उडू पतंग आपण आज. आणि आज उतरांचं मायची आठवण आली. माय आज उतरांच्या दिवशी एवढे मोठे मोठे लाडू बनवायची मुरमुऱ्याचे आणि डाळ्यांचे, तर मजा यायची. Miss you my. Okay, and shirt कसं दिसतोय कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा.
आणि गाईज, आपण चाललोय फायनल टेरेस वरती आणि आपण ब्लॉग शूट करू. या हाय ऋषी. बरं, हाय कर. हाय कर ना. यावेळेस जसा पाहिजे तसा क्रेज नाही आहे आणि आपल्याला वेदांनी आणि राजने टप्पा दिलेला आहे. इथं फक्त यश आणि हा आहे, काय बोलता, कुणाल. ज्याला उडवता येत नाही.
ए बेटा, लागलं लागलं लागलं.
तो रहने दो फिर.
काय टेन्शन नको घेऊ.
आणि काय जसा पाहिजे तसा क्रेज नाही आहे. पतंग एवढ्या नाही जास्त. जेवढ्या बी पतंग आहेत सगळ्या एकदम आउटसाईड आहे आणि ज्या आहेत त्या एकदम लांब लांब आहेत आणि आपल्याला पेजेस खेळायला पण येत नाही.
तर आपण पतंग उडवू. ए यार. जाऊ दे, ढील जाऊ दे, ढील जाऊ दे, ढील जाऊ दे.
इकडे बी उड राहिली.
यशा गुत्ता काढ, यशा गुत्ता काढ.
शांत बस.
अभय.
जाऊ दे रे मग, ढील ढील जाऊ दे. आराम घे.
उडेल का रे? मग आता उडेल, आता उडेल ना.
मग उडेल ना, आरामात आरामात. जाऊ दे ना भाई, ढील जाऊ दे आता. आता सगळ्यांच्या पतंग
ही कोणाची वरती? ही पाय, ही वरती गेलेली.
अबे यार.
ती सी बिल्डिंग वाल्याची पतंग आहे.
आपली पतंग आज उडतच नाही का बरं काय माहित. आज संक्रांती काय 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 समजत नाही. डोक्याचा पुरा हे होऊन गेलेलं आहे. आता काय सांगू, डायरेक्ट इतक्या हात दुखून आलेले, काय सांगू तुम्हाला.
कुणाल आलाय ना कुणाल.
आता संक्रांतचं काय संक्रांत वाटून राहिले तुम्हाला. आता कॅमेरा फिरून दाखवला ना, तुम्ही म्हणशाल काही संक्रांत आहे का?
एक पण पतंग उडत नाही आमची, ही पतंग पण उडत नाही. आणि काय ही संक्रांत जाऊ द्या, पुढच्या संक्रांतला आपण एकदम शिकून सवरून परफेक्ट घेऊ आणि त्यावेळेस स्टॉप घेऊ आपण. ओके, आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करू. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खूप साऱ्या कमेंट्स करा. आणि काही चुकलं असेल तर सॉरी, बस सॉरी.